आपण sindhudurg जिल्ह्यासाठी श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट sindhudurg ह्या नावाचे एक ट्रस्ट स्थापन करत आहोत आणि त्याचं कार्यक्षेत्र जरी sindhudurg अस कणकवलीतनं असलं तरी ते पूर्ण sindhudurg जिल्ह्यासाठी आहे आणि त्यासाठी आपण काही ध्येय घेऊन आलेलो आहोत. म्हणजे एक पहिली चांगली एक सुसज्ज अशी कार्डियक ॲम्ब्युलन्स, त्यानंतर डायलिसिस सेंटर जे गोरगरिबांसाठी आपल्याला कमी खर्चात म्हणा किंवा फ्री ऑफ चार्ज ह्याच्यामध्ये आपण कसं करू शकतो ते एक आहे. वैद्यकीय सुविधा म्हणजे तात तात्काळ मदत कशी मिळू शकते, इथले समजा मोठे मोठे आजार असतात काय असतात, मग त्यासाठी तात्काळ मदतीसाठी लोकांना दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या शहरात जाऊन ट्रस्टच्या आधारे मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. ते आपण ह्या ठिकाणी कशी मदत निर्माण करू शकतो. शैक्षणिक मदतीच्या बाबतीतही तसंच आहे. शैक्षणिक मदत ही तात्काळ जी गर गोरगरीब मुलं जी आहेत त्यांना आपण हुशार असतात पण गरीब मुलं असतात पण हुशार असतात आणि त्यांना तात्काळ मदत करून आपण कसं त्यांना दत्तक घेऊन त्यांचं शिक्षणाचा पूर्ण खर्च आपण कसा उचलू शकतो ह्यासाठी एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर U P S C M P S सीबद्दल लोकांमध्ये अजून जनजागृती तेवढी नाही आहे मुलांमध्ये, मग त्यासाठी विश्वास नांगरे पाटीलांसारखे साहेबांसारखे आपण वक्ते जर आपल्या जिल्ह्यात आणले आणि त्याच्यातनं जर मार्गदर्शन आपण लोकांपर्यंत दिलं, त्या मुलांना शाळा कॉलेजमध्ये जर असे कॅम्प लावले तर ती मुलंसुद्धा उद्या भविष्यात आपल्याकडे I S वगैरे होऊ शकतात, I S I P S होऊ शकतात. मग त्यासाठी आपण प्रयत्न करणार. अवयवदान किंवा देहदान ही संकल्पना जोरात सुरू आहे आणि ती चळवळसुद्धा आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. कारण काय असतं, एखाद्याच्या घरात समजा किडनीचा पेशंट आहे त्यालाच समजतं की किडनी मिळवण्यासाठी किती आपल्याला खटाटोप करावे लागतात. मग ती जर किडनी आज देहदानाचा जर संकल्प बऱ्याच लोकांनी सोडला तर ह्या सुद्धा इच्छा लोकांच्या पूर्ण होऊ शकतात आणि आपले अवयव आपण गेल्यानंतर सुद्धा ते जिवंत राहू शकतात. ह्यासाठी पण आपले प्रयत्न आहेत. त्याच्यानंतर रोजगार मेळावे घ्यायचे आहेत. रोजगार मेळावे आणि रोजगार आपले आपण कसे उपलब्ध करू शकतो रोजगार, हा पहिला आपला अजेंडा आहे. आणि त्यानंतर उरलेले जे आहेत ते बाहेरच्या कंपन्यांना आणून इथल्या मुलांसाठी आपण मेळावे घेऊन त्यांना आपण रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. त्यानंतर सामूहिक विवाह सोहळा ही जी संकल्पना आहे, कारण आज जे वाढीव खर्च आहेत, सोन्याचे दर म्हणा काय म्हणा, यामध्ये सर्वसाधारण माणसाला मोठा थाटामाटात लग्न करू शकत नाही. मग आपण सामूहिक पद्धतीने जर ते लग्न सोहळ्याचा खर्च उचलला तर त्या पण कुटुंबांना आपण हातभार लावू शकतो त्यांच्या आर्थिक गोष्टींना.
त्यानंतर शहर सुशोभीकरण आज गरज आहे, म्हणजे आपण रोल मॉडेल म्हणून आपण पहिलं कणकवली घेणार की ते शहर सुशोभित कसं करू शकतो, त्याच्यासाठी प्रशासनाची पण आपण मदत घेऊन ह्या गोष्टी करून आपण एक sindhudurg जिल्हा कसा डेव्हलप करतो. मुळातच आपला पर्यटन जिल्हा आहे आणि त्यात करून जर आपण सुशोभीकरण चांगल्या प्रकारे केलं तर त्याचं जिल्ह्यात जगात आपलं नाव होईल, ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर आरोग्य शिबिर, काही वाड्या वस्त्या अशा आहेत की तिथे लोकांना जनजागृती नाही आहे किंवा स्वतःच्या आजाराबद्दल सुद्धा त्यांना माहिती नसते. मग अशा ठिकाणी आपण जाऊन कॅम्प, मेडिकल कॅम्प लावून जर समजा त्याच्यात कोण आजारी मिळालं तर त्याचं सुद्धा आर्थिक भार घेऊन त्याच्यावर मेडिकल ट्रीटमेंट आपण तिथे उपलब्ध करून देऊ शकतो. त्याच्यानंतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये समजा एखाद्या घराला आग लागली किंवा एखाद्या दुकानाला आग लागली किंवा पुराने एखाद्या वाडीमध्ये वगैरे पाणी शिरलं आणि त्यांचं नुकसान झालं तर त्यावेळी तात्काळ मदत आपल्याकडून कशी पोच होऊ शकेल त्यासाठी आपले प्रयत्न आहेत. त्यानंतर आता सध्या आपण जे बघतोय पेपरमध्ये की रोजच्याच पेपरला एक दोन माणसांचे आत्महत्येचे प्रकार असतात, तरुण मुलं असतात वीस वर्ष बावीस वर्षाची. मग ह्या आत्महत्या रोखण्यासाठी आपण जास्तीत जास्त कसे मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेऊन शाळा कॉलेजेसमध्ये त्यांची आपण लेक्चर्स ठेवणार की जेणेकरून आत्महत्येच्या दिशेने मुलांनी पावलं टाकता नाही. त्यानंतर अन्नछत्र, अन्नछत्र एक अशी संकल्पना आहे की पाच रुपये किंवा दहा रुपयामध्ये पोटभर कसं एखाद्याला जेवण देऊ शकतो. आपण हे फ्रीमध्ये पण देऊ शकतो, पण समोरच्याला असं वाटतं नाही की अरे हे उपकार करतायत किंवा मला भीक देतायत असं समोरच्याचा उद्देश होता नाही. त्याला वाटलं पाहिजे हा ठीक आहे मी पैसे दिले, मी विकत घेतलं आणि ह्या उद्देशाने त्याचं पोट भरलं पाहिजे, ह्यासाठी सुद्धा आपण त्याच्यात प्रयत्न करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आमचं जे ट्रस्ट आपण जे बनवतोय त्याच्यामध्ये काही ठराविकच लोकांच्या पुरतं मर्यादित आपण नाही आहोत. आपल्याला सगळ्यांना मिळून ही ट्रस्ट चालवायची आहे तरच ते मोठं होणार. कारण आम्ही समजा दोन चार लोकांनी केल्यानंतर कार्य ते पुढे जात नाही. मग त्यासाठी तुमच्यासारखे पत्रकार मित्र, वकील, डॉक्टर्स किंवा इतर जे काही उद्योगपती आहेत ते ह्यांनी आपण संलग्नपणे कार्य करून हे कार्य पुढे न्यायचं आहे. त्यामुळे माझं असं आव्हान राहील की ज्याला सामाजिक कार्याची आवड आहे, ज्यांना जो साईबाबांचा चांगला भक्त आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा की जेणेकरून जिल्ह्यात पूर्ण ठिकाणी आपली ट्रस्ट आपण घेऊन जाऊ शकतो आणि पुढचं कार्य आपण करू शकतो. असं. पहिले मी चौदा वर्ष ठाणे ते शिर्डी अशी पदयात्रा केली. ही संकल्पना मी माझ्या वडिलांकडून घेतली. ही गोष्ट सगळ्यात पहिली की वडिलांची इच्छा होती की मी शिर्डीवरून मुंबईला चालत जावं, म्हणजे त्यांनी, आणि ते पेपरमध्ये वगैरे वाचायचे, त्याच्यामुळे त्यांची इच्छा व्हायची, पण ते कसं ते जोडून आलं नाही. पण ते ऐकून मला सुद्धा एक ऊर्जा निर्माण झाली की नाही आपण कधीतरी जाऊया. म्हणून मी चौदा वर्षापूर्वी त्यांच्या सॉरी चौ एका प-, पदयात्रा मंडळ आहे, श्रद्धा पदयात्रिक मित्र मंडळ ठाण्याचं, मग त्यांच्याबरोबर मी पहिला गेलो, एकट्याने सुरुवात केली, एकटा गेलो.
श्रद्धा
त्याच्यानंतर मग हळूहळू दुसऱ्या वेळी पाच जण झाले, आठ जण झाले, असं करत करत शेवटी पंचावन्न लोक आम्ही त्या पदयात्रेत सामील होत होतो. आणि ते झाल्यानंतर आता गेली आठ वर्ष मी कणकवली ते शिर्डी ही पदयात्रा करतो. आणि पदयात्रा ही नुसती पदयात्रा नाही, मग त्याच्यातनं सामाजिक बांधिलकी म्हणून सुद्धा वाटेत थंडीचे दिवस असतात, त्याच्यामुळे ऊसतोड कामगारांची छोटी छोटी मुलं थंडीत कुडकुडताना आम्ही बघितली आणि डोक्यात आलं की नाही आपण ह्यांना स्वेटर्स वाटायचे. आणि त्यावेळेपासून बऱ्याचदा आम्ही असे शंभर दीडशे स्वेटर्स त्या मुलांसाठी आपण वाटत आलोय आतापर्यंत. माझ्यासोबत आता इथे सुद्धा तुम्ही बघताय, माझ्यासोबत कायम असणारे पहिले सचिन मडबूत, राजन परब, काटकर सर, आमचे अमोल नष्टे हे माझ्यासोबत नेहमी असतात. आणि ते म्हणजे कुठचंही कार्य मी सुचवलं का त्यांना माहिती आहे विशाल सांगणार, हे काही चुकीचं सांगणार नाही, तो चांगलंच सांगणार. आणि ते माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावूनच असतात, त्याच्यामुळे मला कधीच काळजी वाटत नाही. अगदी बाबांच्या पादुका आणलेल्या कार्यक्रमापासून आतापर्यंत, आणि ह्याच्यापेक्षा बरेच जण आहेत, मी नावं म्हणजे एवढी नावं देऊ शकत नाही, एवढी नावं माझ्याकडे आहेत की जे माझ्याबरोबर असतात ह्या कार्यामध्ये.
खरं म्हणजे आपला व्यवसाय सांभाळून समाजाप्रती ऋण करण्याचं, ऋण व्यक्त करण्याचं हे एक तुमचं कार्य आहे, समाजकार्य आहे.
जवळजवळ.
हे समाजकार्य करणं तसं सोपं नव्हे, त्यासाठी वेगळी एनर्जी लागते. खरं म्हणजे रोजीरोटीचाच विषय बघितला आपण तर पोटापाणी होते.
ते सगळं बाबाच करून घेतात, कारण ह्यामध्ये फक्त आपली इच्छा आहे. आणि ही माझी लहानपणापासूनच स्वप्न आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मी एक वर्षाचा असल्यापासून मला वडील दरवर्षी शिर्डीत घेऊन जायचे. जसा जसा आम्ही मोठे झालो आम्हाला समजायला लागलं, नंतर मग मित्रांबरोबर आम्ही दरवर्षी जायचो. आणि आता तर मी महिने दीड महिने दोन महिन्याने कधी मनात येईल तेव्हा आम्ही शिर्डीला जातो.
आता आपण जे आणि महत्त्वाची गोष्ट की जे.
नाही, ते प्रस्तावित आहे. कसं आहे, ह्या, ह्या ट्रस्टच्या माध्यमातून मी सर्वप्रथम सगळ्यांना सांगतो की हे पूर्ण ऑडिटचं आपलं अकाउंट असणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण पारदर्शक असणार आहे. तुम्ही केव्हाही हिशोब घेऊ शकता, बघू शकता आणि त्याच्यामध्ये असल्या कसल्याही गोष्टी चालणार नाही. आणि कसं आहे, एटीन जी आणि ट्वेल्व ए सारखे जर आपल्याला सर्टिफिकेट्स मिळाले तर उद्या त्याचा टॅक्स बेनिफिटसुद्धा समोरच्याला मिळू शकतो आणि ते पण आपण लवकरच मिळवण्याच्या प्रयत्नात आहोत. मोठ्या मोठ्या कंपन्यांकडे सुद्धा मोठे फंड असतात आणि त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत की ज्यांनी त्यांच्याकडून आपण ते फंड कसे मिळतील त्यासाठी आम्ही पण प्रयत्न करतो. तुम्ही पण सर्वांनी मिळून प्रयत्न करा आपल्या आमच्यासोबत, असं मला वाटतंय.